कल्पना करा, सकाळची कोवळी ऊनं, करा नदीच्या लाटांचा नाजूक आवाज आणि मोरांनी भरलेल्या गावाच्या रस्त्यावरून तुम्ही चालत आहात. दूरवर दिसतं काळ्या दगडांनी घडवलेलं एक भव्य हेमाडपंथी मंदिर. त्या मंदिरात विराजमान आहेत मोरावर आरूढ सहा हातांचे, पांढऱ्या वर्णाचे, डावीकडे वळलेल्या सोंडेचे mayureshwar ganpati. पण हा फक्त एक देव नाही, हा आहे तो अवतार ज्याने त्रेतायुगात सिंधू राक्षसाचा संहार केला आणि भक्तांना अडथळामुक्त जीवनाचं वरदान दिलं. अष्टविनायक यात्रेचा हा पहिला टप्पा आहे, भक्तीच्या प्रवासाची पहिली पायरी. आणि विश्वास ठेवा, इथून सुरू झालेली ही वाट तुम्हाला केवळ मंदिरात नाही तर तुमच्या आत्म्याच्या शांततेकडे नेईल. चला तर मग ऐकूया morgavcha mayureshwar ganpatiची दिव्य कथा. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय viral charcha. महाराष्ट्राच्या पुणे गावातलं morgav, नावातच मोर आणि वातावरणात भक्ती. एक काळ असा होता जेव्हा हे गाव मोरांनी भरलेलं होतं. हिरवाईनं नटलेलं शेत, करा नदीचा गारवा आणि गावाच्या मध्यभागी काळ्या दगडांनी बांधलेलं भव्य मंदिर, ते होतं मयुरेश्वर गणपतीचं. अष्टविनायक यात्रेचं हे पहिलं स्थान आणि म्हणूनच इथे पहिल्यांदा दर्शन घेतल्याशिवाय यात्रा अपूर्ण मानली जाते. पुराणानुसार त्रेतायुगात देवी पार्वतीनं स्वतःच्या उदरातून बाल गणेशाची निर्मिती केली. हाच गणेश पुढे गुणेश या नावाने ओळखला गेला. त्या काळी सिंधू नावाचा राक्षस देवांना त्रास देत होता. त्याच्याकडे अमरत्वाचा वर होता. त्याचा जीव त्याच्या नाभीत ठेवलेला अमृत कुंभात लपलेला होता. गणेशानं ठरवलं हा राक्षस संपवायचा आहे म्हणून, आणि म्हणून गणेश मोराच्या पाठीवर आरूढ झाले. युद्ध भयंकर होतं. सिंधूच्या गर्जनांनी तीनही लोक थरथरली, पण गणपतीच्या एका वारानं त्याच्या नाभीतला कुंभ फुटला आणि सिंधूचा अंत झाला. या विजयामुळं गणेशाचं नाव पडलं मयुरेश्वर. मोरावर आरूढ झालेला ईश्वर. येथील मंदिर हे हेमाडपंथी शैलीत बांधलेलं असून काळ्या दगडांच्या भिंती, कोरीव शिल्प आणि चारही बाजूंनी असलेली गडासारखी प्रवेशद्वार यामुळं ते एक किल्ल्यासारखा भासतं. गर्भगृहात डावीकडे वळलेली सोंड असलेली मूर्ती आहे. मूर्तीवर नाग, चक्र, कमळ आणि मोराची कोरीव नक्षी आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात उभं राहिलं की थंडगार हवा, तुपांच्या दिव्यांचा सुगंध आणि भक्तांच्या मोरया जयघोषात तुमचं मन हरवून जातं. काही लोककथेनुसार एकदा भगवान शिव नंदी समवेत मोरगावात विसावले होते. नंदीला हे ठिकाण इतकं आवडलं की तो तिथून हललाच नाही. याच मोरांच्या सहवासात गणपतीनंही मोरावर आरूढ होऊन अवतार धारण केला.
त्यामुळं morgav आणि mayureshwar हे नाव अमर झाली. गणेश चतुर्थी, माघी गणेशोत्सव आणि कार्तिक पौर्णिमा हे इथले मोठे उत्सव आहेत. त्यावेळी मंदिराचा संपूर्ण परिसर फुलांनी सजतो. भजन, कीर्तन, महाप्रसाद आणि दिवस रात्र चालणारा भक्तिगजर या दिवसात morgav म्हणजे जणू स्वर्गच वाटावा असं वातावरण तयार होतं. मयुरेश्वराच्या दर्शनानंतर अनेक भक्तांनी आपल्या जीवनातील संकट दूर झाल्याचं अनुभवण्यास सांगितले आहे. काहींना नोकरी मिळाली, काहींना आजारातून मुक्ती मिळाली, तर काहींना कौटुंबिक संकट संपली. लोक म्हणतात, मोरगावात पाऊल टाकलं की मनातील अंधार नाहीसा होतो. मित्रांनो, अष्टविनायक यात्रेचा हा पहिला टप्पा आहे, पण हा केवळ प्रवासाचा आरंभ नाही, तर जीवनातील सर्व अडथळ्यांना दूर करण्याची सुरुवात आहे. मयुरेश्वराच्या पायाशी बसून डोळे मिटले की तुमच्या मनात एक वेगळीच शांतता पसरते. जणू तुमच्या सगळ्या चिंता, भीती, दुःख हळूहळू नाहीशा होत आहेत. म्हणूनच इथून सुरुवात करणं शुभ मानलं जातं, कारण जिथे गणपती आहे तिथं विघ्न नाही, फक्त मार्ग सापडत असतात. पुढच्या भागात आपण भेटूया अष्टविनायकातील दुसऱ्या देवाला. तोपर्यंत मयुरेश्वराचं नाव घेऊन दिवसाची सुरुवात करा, कारण मोरावर आरूढ झालेला हा ईश्वर तुमच्या प्रवासाचा खरा साक्षीदार आहे. बोला गणपती bappa morya. तुम्हाला आजचा हा भाग आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.